नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम जे आपले महत्त्वाचे जे शेतकरी आहेत, निश्चितच काकडी उत्पादक शेतकरी आहे, त्या काकडी उत्पादक शेतकऱ्यांचा बराचसा प्रश्न हाच येतो की सर, काकडी आमची चालू झाली आणि कुठली कुठली खतं असेल, अर्थात वॉटर सोल्युबल आहे, कुठली कुठली खतं देणं गरजेचं आहे. तर आजच्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. त्यासाठी निश्चितच मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे शेवटपर्यंत पहा आणि समजून घ्या. अजून पण आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. निश्चितच जे काकडी उत्पादक शेतकरी आहेत त्यांना बऱ्याचशा शेतकऱ्यांना हा प्रश्न जाणवत असतो की निश्चितच कुठले जे खतं आहे ते देणं गरजेचं आहे. तर सर्वांना सांगू इच्छितो की निश्चितच आपण जे पहिली तोडणी असेल तर पहिली तोडणीमध्ये साधारणपणे 2 महिन्यानंतर म्हणजे अर्थात 55 ते 60 दिवस 60व्या दिवशी आपल्या ठिकाणी पहिली तोडणी होणार आहे. तर या तोडणी चालू असताना या ठिकाणी स्टेप बाय स्टेप मी सांगत आहे आपल्याला. तर 5234चे या ठिकाणी जी 05234ची ग्रेड आहे ती आपल्याला या ठिकाणी द्यायची आहे. साधारणपणे एकरी 5 किलो ड्रिप ॲप्लिकेशन आहे या ठिकाणी द्यायचं आहे. त्याच्यानंतर एक साधारणपणे कंटिन्यू हे 2-3 वेळा हे ॲप्लिकेशन आपल्याला या ठिकाणी 5234चं करायचं आहे. त्याच्यानंतर ना ॲप्लिकेशन जे पुढील येणार आहे साधारणपणे 3-4 तोडे झाल्यानंतर या ठिकाणी असणार आहे 13-045. 13-045 सुद्धा आपल्याला या ठिकाणी 4-5 ॲप्लिकेशन करायचे. त्याच्यानंतर येणार आहे 0-0-50, म्हणजे डायरेक्ट शेवटच्या स्टेजमध्ये सुद्धा म्हणू शकतो आपण. आणि त्याच्यानंतर येणार आहे पोटॅशियम सोनाइट. म्हणजे ह्या ज्या 4 ग्रेड आहेत ह्या चालू झाल्यापासून आपल्याला स्टेप बाय स्टेप सोडायचे. अधूनमधून याच्यामध्ये तुम्ही आलटून पलटून लिक्विड सल्फर सोडू शकता किंवा के आपटेकच्या बॅक्टेरिया सुद्धा आहेत त्या सुद्धा आपण वापरू शकता. फक्त हे जे वॉटर सोल्युबलचं जे शेड्यूल आहे हे सुरुवातीपासून म्हणजे चालू झाल्यापासून हे असे स्टेप बाय स्टेप या ठिकाणी द्यायचे आणि त्याच पद्धतीमध्ये ॲप्लिकेशन करायचे, म्हणजे आपल्याला उत्पादन चांगल्या पद्धतीमध्ये मिळेल. त्याचबरोबर आपली काकडी लांबसुद्धा झाली पाहिजे. तर काही जे आपलं 05234ची ग्रेड असेल किंवा 13-045ची ग्रेड आहे त्याच्याबरोबर तुम्ही GA सुद्धा वापरू शकता, जिब्रॅलिक ॲसिड, म्हणजे आपली काकडी लांब होण्याला सुद्धा मदत होईल. तर हे जे महत्त्वाचे जे खतांचं जे शेड्यूल आहे हे आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे. निश्चितच ते तुम्हाला आवडलं असेल अशी अपेक्षा आहे. आवडलं असेल तर निश्चितच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. आणि विशेष म्हणजे अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा. धन्यवाद.